नमस्कार. आता अर्जुन सायलीला एक सोन्याच्या पेंडंटचा अर्धा तुकडा सापडलेला असतो आणि त्यावर जी डेट असते ती डेट बघून चैतन्य बरोबर ओळखतो, ही तर साक्षीची डेट आहे, म्हणजे हा सोन्याचा तुकडा साक्षीचा आहे. याचा अर्धा तुकडा शोधण्यासाठी आता काय करायचं, हा साक्षीच्याच घरी असणार, पण आता साक्षीच्या घरातून आणायचा कसा याचा विचार अर्जुन, सायली आणि चैतन्य करत असतात. तेवढ्यात सायली बोलते, अर्जुन सर, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे. मी वेश बदलून महिपतच्या घरात जाते आणि साक्षीच्या त्या रूममध्ये तो तुकडा शोधते, असेल तर घेऊन येते. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, ही मोठी रिस्क आहे मिसेस सायली. तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही हा सायली वहिनी, तू एकटी महिपतच्या घरात नाही जायचं. तेव्हा सायली म्हणते, मला काही होणार नाही, विश्वास ठेवा, मी पकडली नाही जाणार. आपण असंच करून तो तुकडा शोधू शकतो, आणू शकतो, नाहीतर आपल्याला तो तुकडा मिळणं अशक्य आहे अर्जुन सर, बघा विचार करा. अर्जुन काही सायलीला महिपतच्या घरी एकटीला पाठवायला तयार नसतो, पण सायली काही ऐकत नसते. शेवटी अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पण लगेच त्या घरातून बाहेर पडायचं, कुणाला संशय येता कामा नये. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे. आता सायली ही वेश बदलते, तोंडाला मास्क लावते आणि स अर्जुन तिला महिपतच्या घराच्या बाहेर आणून सोडतो. ती घरात शिरते, साक्षीच्या रूममध्ये शिरते आणि मुद्दाम खोकला आल्याचं नाटक करते, पाणी पाणी करते. तेव्हा साक्षी लगेच तिला पाणी आणायला जाते. तोपर्यंत सायली इकडे सगळीकडे तो सोन्याचा तुकडा शोधत असते, ड्रॉवरमध्ये, कपाटामध्ये, इकडे तिकडे सगळीकडे शोधत असते. तिला आता दोन तीन ते लॉकेटचे तुकडे सापडतात. ती ते तिन्ही सगळेच लॉकेटचे तुकडे घेते आणि यातलाच कुठला तरी नक्की असेल असं म्हणून ती जायला निघणार. तेवढ्यात अर्जुनचा तिला फोन येतो. अर्जुन म्हणतो, सायली लवकर या पटकन, भेटलं का तुम्हाला? सायली म्हणते, भेटलं आहे, निघते, आलेच लगेच. आता सायली फोनवर बोलत असताना मागून साक्षी येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवते. आता सायली घाबरते, काय बोलावं तिला समजत नसतं. तेव्हा साक्षी म्हणते, धर पाणी, आणि कोण आहेस तू, इथे काय करायला आलेलीस? तेव्हा सायली म्हणते, मॅडम मी फक्त तुमच्या कामासाठी आले होते आणि तुमचं काम झालं, आता मी निघते. आणि सायली पाणी पिते आणि तिथून पळ काढते. साक्षीला मूर्ख बनवून सायली तिथून निघून जाते. साक्षी ही बघतच राहते. साक्षीला काहीच समजत नाही. साक्षी परत आपल्या फाईल्स चेक करत असते. तर अर्जुन बाहेरच उभा असतो. सायली धावत जाऊन गाडीत बसते. अर्जुन म्हणतो, काय झालं, आणलं का? आता सायली दोन तीन आणलेले ते तुकडे दाखवते आणि अर्जुन ते त्याला लावून बघतो आणि त्यातला एक तुकडा मॅच होतो. अर्जुन म्हणतो, येस सायली, तुम्ही काम करून दाखवलं. त्याचा एक भाग आपल्याला सापडला, आता दुसराही सापडला. आता आपल्याला कोर्टात सिद्ध करता येईल की साक्षी ही त्यावेळेस आश्रमामध्ये होती. तुम्ही खूप खूप मोठं काम केलं आहे सायली. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊंसाठी मी काहीही करायला तयार आहे, फक्त मधुभाऊ निर्दोष सुटले पाहिजेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता ती वेळ जवळ आली आहे, आता लवकरच मधुभाऊ निर्दोष सुटतील आणि साक्षी गजाआड होईल. आता अर्जुन आणि सायलीने मस्तपैकी महिपत साक्षीला मूर्ख बनवून पुरावा मिळवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.